नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी ह्या कारणावरून व्हिडिओ टाकत आहे की सुबाबळीमध्ये दोन व्हरायटी आहेत. एक आहे संकरित आणि एक आहे सीडलेस. जी सीडलेस सुबाबूळ आहे ती प्रत्येक 3 महिन्याला छाटणी त्याची आपल्याला मिळते. ती 4 झाडातील अंतर 5 बाय 5वरती लावली जाते व सुरुवातीला तुम्हाला 1.5 ते 2 फूट उंचीचं रोप कलम दिलं जातं. ते सुरुवातीला 5 फुटी ऊसाचा पट्टा काढायचा आपण आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक गंभ्याला शेणखत, थोडंसं सिंगल सुपर फॉस्फेट आणि ह्युमिक पावडर मिळते ती थोडी टाकायची आणि ते टाकल्यानंतर प्रत्येक 5-5 फुटावरती ते खत टाकून घेतल्यानंतर एक खत आणि माती एक जीव करायची. ते केल्यानंतर तुम्ही त्या झाडाची सीडलेस सुबाबळीची कलमाची रोपं जी आहेत आणलेली ती तुम्ही ती जमिनीमध्ये लावायची. ती सुरुवातीला एक 3 ते 3.5 महिने त्याला वेळ लागतो वाढीसाठी. तर 3.5 महिन्यामध्ये सुरुवातीला एक महिन्यामध्ये दोनदा त्याला आळवणी ह्युमिक ॲसिड 19-19चं घ्यायचं. त्यानंतर कलमाची पट्टी जी आहे सीडलेस सुबाबळीचे जे कलम येतं त्याच्यामधल्या मधल्या भागामध्ये राहतं ते की बुडक्यापासून आणि दोन्ही कलमाच्या फांद्या एकत्र जिथं जॉईन केले जातात तिथं ती कलमाची पट्टी बांधलेली असते. ती जर नाही सोडली आपण तर ती काचून कलम तुटून जातं. तर ती थोडीशी त्याची काळजी घ्यायची. आणि त्याच्यानंतर पूर्ण 2.5-3 महिने झाल्यानंतर जमिनीपासून 1 ते 1.5 फूट हाईटवरती, 1.5 ते 2 फूट हाईटवरती सुद्धा त्याची छाटणी घेतली तरी चालते. आणि छाटणी केल्यानंतर प्रत्येक 3 महिन्याला तुम्हाला त्याची छाटणी घेता येते आणि त्याचं आयुष्य लाईफ टाईमच आहे, काहीच प्रॉब्लेम नाही त्या झाडाचं. त्याची वैशिष्ट्य अशी राहतात की एका शेळीमागं 3 झाडं लावल्यानंतर तुम्हाला 2.5-3 किलो पाला 10 पैसे किलोने लाईफ टाईम उपलब्ध होतो. व महत्त्वाचं म्हणजे त्याला शेंगा येत नाही, थंडीमध्ये चिकटा येत नाही, म्हणजे सिलेटचं प्रमाण त्या सुबाबळीवरती येत नाही आणि प्रोटीनचं त्यात 25% प्रमाण आहे. दुसरी आपली व्हरायटी आहे ती संकरित. प्रत्येक शेळीमागं 5 रोपं लावायच्यात. तर सुरुवातीला ती रोपं तुमच्या 3, 3.5, 4 फूट अशी उंचीची मिळतात आणि ती 4 बाय 4वरती लावायच्यात. एका शेळीमागं 5 रोपं लावायच्यात. सुरुवातीला त्याची छाटणी 2 ते 2.5 महिन्यानं तुम्हाला मिळून जाते. नंतर प्रत्येक 1.5 महिन्याला छाटणी मिळते. ती 4 बाय 4वर लावायच्यात. सुरुवातीची पहिली छाटणी 2 ते 2.5 महिन्यानं आल्यानंतर तुम्हाला प्रत्येक 1.5 महिन्याला तिथून पुढं छाटणी मिळत जाते. त्यात ही प्रोटीनचं 25% प्रमाण आहे. तीही शेणखत, सिंगल सुपर फॉस्फेट आणि ह्युमिक पावडर वगैरे टाकून 4 बाय 4वरती लावा. तुम्ही 4 फुटी ऊसाचा पट्टा काढला तरी चालतो आणि त्याच्यामध्ये 4-4 फुटावरती लावायचं. आणि त्याच्यानंतर इतके चांगले रिझल्ट मिळतात की ज्यावेळेस त्याची वाढ होते, जमिनीपासून 1 ते 1.5 फुटावरती त्याची कटिंग घेतली जाते. एकदम चांगले रिझल्ट मिळतात. त्याला ही पाल्याचं प्रमाण भरपूर आहे आणि त्यात ही प्रोटीनचं 25% प्रमाण आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ मी शेअर करत राहील.